सप्रेम जय भीम. भीमाकोरेगाव विजयस्तंभ या अनुषंगाने मला आज खूप जणांचे फोन येत आहेत. याचं कारण आहे, कोणीतरी व्यक्तीनं त्याच्या इंस्टाग्रामला विजयस्तंभाच्या परिसरामध्ये अभिवादनासाठी जावं, मराठा समाज बांधवांना आतमध्ये जाऊ द्यावं, यासाठी पोलीस त्यांना प्रतिरोध करत आहेत. तुम्ही लगेच जाऊ नका, थोड्या वेळानं जा, असं त्याला सांगतायत आणि त्या अनुषंगाने काही गैरसमज पसरवले जात आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी जनतेला, विजयस्तंभाच्या अनुषंगाने रुची ठेवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एक बाब निदर्शनास आणून देऊ इच्छितो. भीमाकोरेगाव विजयस्तंभ परिसरामध्ये कोणताही तणाव नाही, कोणताही वादविवाद नाही, कोणत्याही स्वरूपाच्या अफवांना आपण थारा देता कामा नये. विजयस्तंभ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नेहमीप्रमाणे आजही पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. काही लोक जाणीवपूर्वक वातावरण तंग करण्याचा जर त्यांनी प्रयत्न केला तर त्या संदर्भामध्ये पोलीस त्याच्यावर कारवाई करतील. आपल्याला ही सगळी गोष्ट माहिती आहे की विजयस्तंभाच्या अनुषंगाने केवळ स्टंटबाजी करण्यासाठी किंवा इंस्टाग्रामला फॉलोअर्स मिळविण्यासाठी किंवा आपल्या पुस्तकाची प्रसिद्धी होण्यासाठी काही लोक धडपड करत आहेत, त्याचा हा एक प्रकार असू शकतो. परंतु एकंदरीतच आज त्या ठिकाणी जालन्यावरून मुंबईच्या दिशेने आपल्या मराठा समाज बांधवांची आरक्षणासाठी एक मोठी रॅली सुरू आहे. त्या रॅलीच्या अनुषंगाने तिथल्या काही एक दोन लोकांना घेऊन स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न काही जण करत आहेत. त्यांना पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे, त्यांना सूचना दिलेली आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नये. जय भीम. मी राहुल डंबाळे, अध्यक्ष, भीमाकोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन समन्वय समिती. कोणत्याही अफवांना थारा देऊ नका, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कोणतीही उलटसुलट प्रतिक्रिया देऊ नका.